कोणती नदी? ब्रह्मपुत्र आपली आहे, आपले दुःख अश्रू आहे, आसामचे दुःख अश्रू आहे, पूर्ण भारताचे नाही. चीनचे दुःख अश्रू हे जगातल्या त्या चीनल्या सगळ्या देशाला लढवते. जेव्हा जेव्हा त्या होयांग हो नदीला पूर येते तर हजारो लोकांचे प्राण घेते. आणि ब्रह्मपुत्रा फक्त आसामला लढवते. बिहारला कोण लढवते? कोसी. बिहारचे दुःख अश्रू कोसी, रात्रीतून पात्र बदलणारी कोसी. बंगालचे दुःख अश्रू दामोदर, बराबर आहे. आणि जम्मू काश्मीरची जीवनरेखा झेलम आणि लुप्त पावणारी नदी लुनी. मग लुनी कुठं उगम पावते? राजस्थानमध्ये, बरोबर, अरवली पर्वत आणि थरच्या वाळवंटात, वाळवंटातून नदी वाहत नाही. आणि म्हणून मग चीनचे दुःख अश्रू, दुःख अश्रू हो ह्यांग हो, चीनचे दुःख अश्रू होयांग हो नदी असून, होयांग हो नदी, तिला अंडरलाईन करू. चीनचे दुःख अश्रू होयांग हो नदी असून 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 आशिया खंडातील प्रसिद्ध असून आशिया खंडातील प्रसिद्ध, गेल्या टर्ममध्ये पोलीस भरतीला बीट होतं, आशिया खंडातील प्रसिद्ध गोबीचे वाळवंट. कोणतं वाळवंट? गोबीचे, गोबीचे वाळवंट, वाळवंट, गोबीचे वाळवंट, त्याला अंडरलाईन करून घ्या. आशिया खंडातील प्रसिद्ध गोबीचे वाळवंट चीन, चीन व कोणता देश? चीन व मंगोलिया, चीन मधून वेगळा झालेला, चीन व मंगोलिया या देशात पसरले. आशिया खंडातलं प्रसिद्ध गोबीचं वाळवंट विसरू नका. जगातले काही वाळवंट.